नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत हॉटेल स्टाईल लसुनी मेथी. अगदी हॉटेलसारखी टेस्ट असणारी एक सिक्रेट मसाला वापरून ही लसुनी मेथी आज बनवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथं मी मेथीच्या भाजीचे प्रमाण घेतलेले आहे ते दोन कप भरून एवढे घेतलेले आहे. तिला दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून नितळून घ्यायची आणि नितळल्यानंतर तिला बारीक चिरून आपल्याला ह्या रेसिपीसाठी लागणार आहे, त्यामुळे तिला बारीक चिरून घ्यायची. भाजी आपली नितळते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथं मी अर्धा कप बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा अर्धा कप तोही बारीक चिरून घेतलेला आहे. एक पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या त्याही बारीक चिरून घेतल्यात. दोन तीन सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक अर्धा टेबलस्पून एवढा गरम मसाला घेतला आहे आणि एक टेबलस्पून एवढे मी जिरेपूड घेतलेली आहे. एवढं आपल्याला हे साहित्य लागणार आहे. त्यानंतर आपल्याला जो सिक्रेट मसाला आहे तो मी तुम्हाला नंतर सांगते. इथं पहिल्यांदा आपण मेथीची भाजी आपल्याला करून घ्यायची. थोडंसं तेल टाकून लसूण टाकून घेते. इथं आपल्याला पहिल्यांदा मेथीची भाजी बनवून घ्यायची आहे आणि मग नंतर मसाला तयार करून मग त्याच्यामध्ये आपल्याला ही मेथीची भाजी घालायची आहे. त्याच्या अगोदर आपण ही भाजी बनवून घेऊया. लसूण थोडासा लालसर झाला की मग ह्याच्यामध्ये मेथीची पाने टाकून घ्यायची. बारीक चिरून घ्या मेथी. चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. साधारण एक पाच ते दहा मिनिटात आपली भाजी होते. आता आपली ही भाजी होतीये तोपर्यंत आपण आपला सिक्रेट मसाल्याची तयारी करूया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि झाकण लावून भाजी आपली होत येते तोपर्यंत आपण मसाला करूया. तर इथं मी घेतलेला आहे शेंगदाणे घेतले ते भाजलेले, ते साधारण तीन टेबलस्पून एवढे घेतलेत. पांढरे तीळ जे घेतलेत ते दोन टेबलस्पून घेतलेत आणि आपली फुटाण्याची जी डाळ असते भाजकी ती दोन टेबलस्पून एवढी घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही शेंगदाण्याचं कूट वापरलं तरी चालेल, ते घेताना तीन टेबलस्पून घ्या. आणि आता हे सगळं मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि ह्याचं वाटण करून घ्यायचं. एकदम बारीक वाटण करून घ्यायचं अशा पद्धतीने.
हा आपला सिक्रेट मसाला आहे. आता आपली मेथीची भाजी पण तयार झालेली आहे. आता पुढची आपण तयारी करूया. आता त्याच कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे एवढं तेल टाकते. तेलाचं प्रमाण थोडंसं जरा जास्तच ठेवा, चमचमीत छान लागते भाजी. तेल तापलं की मग त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. आपल्या ज्या सुक्या मिरच्या घेतलेल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या. त्यानंतर लसूण टाकून घ्यायचा. लसूण चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये लालसर होईपर्यंत. त्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचा, कांदा टाकून घ्यायचा आणि ते सुद्धा चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मीठ टाकून घ्यायचं. मिठामुळे लवकर मऊ व्हायला मदत होते, त्यामुळे मीठ टाकून घ्यायचं. आणि मग झाकण टाकून थोडंसं शिजून द्यायचं आहे आपल्याला हे टोमॅटो. कांदा पण आपला छान लालसर झालेला आहे, टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आपण तयार केलेलं होतं वाटण ते टाकून घ्यायचं. आणि व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर जिरेपूड टाकून घ्यायची, गरम मसाला टाकून घ्यायचा. इथं मी थोडंसं काश्मीरी लाल तिखट घालते, हळद घालते.
तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. इथं मी अर्धा टेबलस्पून एवढं लाल काश्मीरी मिरची पावडर टाकून घेते. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि साधारण एक अर्धा कप एवढं पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला चांगला परतून घ्यायचा तेलात. अर्धा कप एवढं मी मिक्सरच्या भांड्यामध्येच जो वाटण केलं होतं त्यातच पाणी घालून हे पा पाणी मी या मसाल्यामध्ये टाकलेलं आहे. चांगलं एकसारखं व्यवस्थित हलवून घ्यायचं. तुम्हाला थोडंसं अजून जर पातळ हवं असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. आता ह्याला आपल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत शिजवून द्यायचं आहे. झाकण लावून याला तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला शिजू द्यायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि झाकण ठेवून याला तेल सुटेपर्यंत गॅस मंद करून ठेवायचा. अशा पद्धतीनं मसाल्याला आपलं छान तेल सुटलेलं आहे. आता आपण जी मेथीची भाजी बनवलेली होती ती यामध्ये मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित सगळी मिक्स करून घ्यायची आणि एक दोन मिनटं परत झाकून ठेवून थोडंसं अजून तेल सुटून द्यायचं ह्याला आपल्याला. त्यामुळे एक दोन मिनटं पुन्हा झाकून ठेवायची. अशा पद्धतीने आपली ही लसुनी मेथी जी आहे ती तयार झालेली आहे. तेल पण खूप छान सुटलेलं आहे याला, तुम्ही बघू शकता. तुम्हाला थोडीशी अजून जर पातळ हवी असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरी चालेल. अशा प्रकारे आपली ही हॉटेल स्टाईल लसुनी मेथी तयार झालेली आहे.
कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून महत्त्वाचं म्हणजे बेल आयकन दाबत जावा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.